तर मंडळी, मी आहे मनीषा. खूप प्रयत्न करूनही आपलं व जर वजन कमी होत नसेल तर मी एक ड्रिंक घेऊन आलेले आहे. तर हे ड्रिंक आपल्याला सकाळी झोपेतून उठल्याबरोबर प्यायचं आहे आणि रात्री जेवण झाल्यावर झोपेच्या वेळेस प्यायचं आहे. हे दोन टाईम ड्रिंक पिल्याने आपली व आपलं वजन, आपली तब्येत खूप छान होईल. तर नक्की करून बघा. धन्यवाद. आवडला असेल तर मा माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर बघत असाल तर मला फॉलो करा. धन्यवाद.